नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात आपण टेक्निकल क्वेश्चन पाहत आहोत. एकूण एकवीस लेक्चर यापूर्वी आपण अपलोड केले, सर्व लेक्चर पाहू शकता. अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट आहे. या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट या कायद्यावरचे महत्त्वपूर्ण एकूण पंधरा प्रश्न या लेक्चरच्या माध्यमातून आपण डिस्कस करणार आहेत. लेक्चर शेवटपर्यंत पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून हा कोर्स घेऊ शकता. या कोर्सची प्राईस आहे एकशे नव्याण्णव रुपये, पण ऑफरमध्ये फक्त तुम्हाला शंभर रुपयामध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही लगेच जाऊन या ठिकाणी कोर्स बाय करू शकता. या कोर्सच्या माध्यमातून तुमची ऐंशी गुणाची परफेक्ट तयारी होणार आहे. तर आपण पहिला प्रश्न डिस्कस करूया. प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये एकूण किती कलमं आहेत? एकोणीस, अठ्ठावीस, तीस, अडोतीस. तर याचं योग्य उत्तर असेल प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट या कायद्यामध्ये एकूण तीस कलमे आहेत, म्हणजे पर्याय नंबरचा तीन पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा. प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट नुसार टिंबटिंब किंवा अधिक कामगार असतील अशा प्रत्येक दुकानाला व आस्थापनेला लागू आहे. म्हणजे प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट हा कायदा किती कामगार असतील अशा दुकानाला, कारखान्याला किंवा आस्थापनेला हा कायदा लागू असेल किंवा ऑफिसला हा कायदा लागू असेल, अशा प्रकारचा हा प्रश्न विचारला आहे. तर या ठिकाणी पर्याय दिलेत चार, सहा, त्यानंतर आठ आणि दहा. तर याचं योग्य उत्तर असेल दहा. ज्या ठिकाणी दहा कामगार असतील, जर एखादं ऑफिस असेल जर त्या ठिकाणी जर दहा कामगार असतील किंवा एखादा कारखाना असेल जर त्या ठिकाणी दहा कामगार असतील तर त्या ठिकाणी प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट या कायद्याच्या अंतर्गत महिलांसाठी ज्या तरतुदी आहेत किंवा जे काही महत्त्वपूर्ण बाबी असतील तर त्या लाभ बाबी त्या अधिनियमासाठी किंवा त्या दुकानाला किंवा त्या आस्थापनेला लागू असेल. म्हणजे दहा कर्मचारी त्या ठिकाणी कामाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा. प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट चा उद्देश खालीलपैकी कोणता आहे? मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे की कोणताही अधिनियम वाचत असताना किंवा कोणतीही योजना वाचत असताना तुम्हाला त्या योजनेचा उद्देश किंवा त्या योजनेचं उद्दिष्ट तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण का की परीक्षेमध्ये तो शंभर टक्के तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. आता एकोणीसशे एकसष्टचा हा जो अधिनियम आहे म्हणजे प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, तर याचा उद्देश काय आहे? तर स्त्रियावर होणारे लैंगिक अत्याचार रोखणे हा एक आहे का. त्यानंतर दुसरा आहे स्त्रियांना आस्थापनेमध्ये कायमस्वरूपी नोकरी देणे. त्यानंतर स्त्रियांना प्रसूतीपूर्व किंवा त्यानंतर प्रसूतीविषयक लाभ देण्यासाठी नियम तयार करणे किंवा यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर असेल तिसऱ्या नंबरचं, म्हणजे स्त्रियांना प्रसूतीविषयक स्त्रियांना प्रसूतीपूर्व किंवा त्यानंतर प्रसूतीविषयक लाभ देण्यासाठी नियम तयार करणे या कायद्याच्या अंतर्गत या ठिकाणी महत्त्वपूर्ण तरतूद करण्यात आली आहे. लैंगिक अत्याचार या ठिकाणी या कायद्यामध्ये तशा प्रकारची तरतूद नाही किंवा नोकरीमध्ये कायमस्वरूपी घेतलं जावं या संदर्भात सुद्धा तरतूद नाही. त्यामुळं हा तिसऱ्या नंबरचा पॉईंट या ठिकाणी बरोबर असेल. त्यानंतर चौथ्या नंबरचा या ठिकाणी प्रश्न पहा, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कोणत्या कलमानुसार महिलांना प्रसूतीसाठी लाभाची रक्कम मिळवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? महिलांना प्रसूतीसाठी लाभाची रक्कम देण्याचा अधिकार दिलेला आहे. तर यामध्ये कलम विचारले आहेत. एकूण कलम किती आहे? तर एकूण कलम आहेत या कायद्याच्या अंतर्गत तीस. तर त्या तीस कलमापैकी एकूण असं कोणतं कलम आहे की त्या कलमाच्या अंतर्गत महिलांना प्रसूतीसाठी लाभाची रक्कम मिळवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? कलम एक, कलम पाच, कलम आठ आणि कलम दहा. तर त्याचं योग्य उत्तर असेल कलम पाच. हे असं सांगतं की प्रसूतीविषयक लाभाची रक्कम मिळवण्याचा अधिकार या ठिकाणी महिलांना असेल. अशाच प्रकारचे सर्व महत्त्वपूर्ण म्हणजे प्रत्येक टॉपिकवर आपण या ठिकाणी क्वेश्चन सेट सेट केलेला आहे. जर तुम्हाला क्वेश्चन बँक हवा असेल तर Digital JK हे प्ले स्टोअर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ऑफरमध्ये तुम्हाला या ठिकाणी हा प्रश्नसंच फक्त शंभर रुपये दिला दिला जात आहे, त्यामुळे तुम्ही लगेच बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. त्यानंतर पाचवा प्रश्न या ठिकाणी पहा, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट केव्हा अंमलात आला? I am P प्रश्न आहे. कोणत्याही योजनेचा, कोणत्याही उद्दिष्टाचा अंमलबजावणी, सुरुवात, उद्दिष्ट केव्हा लागू झाला, कुठे लागू झाला, त्याचे लाभार्थी काय, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर हा कायदा आता केव्हा अंमलात आला? तर याचं योग्य उत्तर असेल एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट. नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्टला हा कायदा अंमलात आलेला आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे जर पुस्तक तुम्ही परचेस केलं नसेल, घेतलं नसेल तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही बुक स्टॉलवर तुम्ही विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक बाय करू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून तुमची ऐंशी गुणाची परफेक्ट तयारी होणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आता त्यानंतर सहावा प्रश्न या ठिकाणी पहा, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट कलम चार, कलम पाच काय आहे ते आपण पाहिलेलं आहे. कलम पाच आपण पाहिले. तर कलम चार नुसार कोणत्या आस्थापनेमध्ये, आस्थापना म्हणजे काय, तर त्या ठिकाणची जी काही ऑफिस असेल किंवा जे काही कारखाना असेल तर त्या कारखान्याला आस्थापना असं म्हणतात. तर आस्थापनामध्ये कोणत्याही स्त्रीला तिची प्रसूती किंवा गर्भपात झालेल्या दिनांकापासून पुढील टिंबटिंब आठवड्यापर्यंत नियुक्त्या त्या स्त्रीला कामावर ठेवले जाऊ शकणार नाही. आता या कायद्याच्या अंतर्गत म्हणजे कलम चारमध्ये काय दिले, तुम्हाला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो की कलम चारच्या अंतर्गत खालीलपैकी कोणती तरतूद करण्यात आली, असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण या ठिकाणी काय विचारलं तर स्त्रीला व प्रसूती किंवा गर्भपात झालेल्या झालेल्या दिवसापासून पुढील किती दिवसापर्यंत त्या ठिकाणी कामावर घेतली जाऊ शकत नाही, तशा प्रकारची तरतूद प्रसूती विषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये दिलेली आहे. तर यामध्ये पहा पाच आठवडे, सहा आठवडे, चार आठवडे आणि तीन आठवडे. तर त्याचं योग्य उत्तर असेल सहा आठवड्यापर्यंत त्या ठिकाणी कामावर घेतलं जाणार आहे किंवा तशा प्रकारची रजा त्या ठिकाणी मंजूर केली जाते. त्यानंतर सातवा प्रश्न पहा, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट कलम पाच नुसार स्त्रियांना प्रसूतीसाठी लाभ देण्याचा अधिकार टिंबटिंब आठवडे असतो. आपण पाहिलं होतं की आर्थिक लाभाची तरतूद पाचमध्ये दिलेली आहे, पण यामध्ये स्त्रियांना प्रसूतीसाठी लाभ देण्याचा अधिकार किती आठवड्याचा असतो, म्हणजे किती आठवड्यापर्यंत स्त्रिया आर्थिक लाभाचा आर्थिक पुरवठा घेऊन सुद्धा म्हणजे पगार सुद्धा घेऊन त्या ठिकाणी त्याच्या प्रकारचा त्या ठिकाणी तो रजा त्या ठिकाणी किंवा किती आठवड्यापर्यंत ते घरी राहू शकतात अशा प्रकारची तरतूद त्या ठिकाणी दिलेली आहे. तर सव्वीस आठवडे हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. सव्वीस आठवड्यापर्यंत त्या ठिकाणी लाभासाठी या ठिकाणी घरी राहू शकतात. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, प्रसूतीविषयक अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम पाच अनुसार प्रसूती लाभ मिळवण्यासाठी हकदार असलेल्या महिलेला दोन किंवा अधिक बालके असतील तर प्रसूती लाभ टिंबटिंब आठवड्याचा असेल. आता यामध्ये आपण डायरेक्ट पाहिलं होतं की किती आठवड्यापर्यंत आहे, तर सव्वीस आठवड्यापर्यंत आहे. जर एखादी महिला असेल की कलम पाच नुसार त्या महिलेला जर दोन किंवा अधिक बालके असतील तर प्रसूती लाभ आठवडा कितीपर्यंत असणं गरजेचं आहे किंवा कितीपर्यंत त्या ठिकाणी त्यांना मिळू शकतं, तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी पहा बारा नंबर म्हणजे सॉरी ती पर्याय नंबर आहे तीन, योग्य उत्तर असेल बारा आठवडे. म्हणजे जर एखाद्या महिलेला पूर्वीचे दोन किंवा अधिक बालके असतील आणि जर त्यांना जर प्रसूतीचा लाभ जर घ्यायचा असेल तर बारा आठवड्यापर्यंतचा या ठिकाणी कालावधी त्यांना त्या ठिकाणी दिला जातो. त्यानंतर नववा प्रश्न आहे, प्रसूतीविषयक लाभ अधिनियमानुसार अधिनियमानुसार तीन महिन्याच्या कमी वयाच्या मुलांचा दत्तक घेणाऱ्या महिलेला किती आठवड्याचा प्रसूती रजा मिळते? आता एखादी महिला जर तीन महिन्याच्या कमी वयाच्या मुलाला जर दत्तक घेतली असेल तर त्या महिलांना प्रसूती रजा किंवा प्रसूती रजा किती आठवड्यापर्यंतची असते या अधिनियमानुसार बारा आठवडे, दहा आठवडे, नऊ आठवडे आणि आठ आठवडे. तर याचं योग्य उत्तर असेल बारा आठवड्यापर्यंतची त्या महिलेला सुद्धा रजा मंजूर असते. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, प्रसूती लाभ मिळवण्यासाठी हकदार असलेल्या महिला कमिशनिंग मदर्स असल्यास महिलेला टिंबटिंब आठवड्याचा प्रसूती लाभ मिळा मिळेल. तर याचं मा उत्तर पहा पाच, चार, पाच असेल किंवा सहा किंवा आठ किंवा बारा. तर याचं योग्य उत्तर असेल दहा नंबरचं जे पर्यायाचं उत्तर असेल तर ते आहे बारा आठवड्यापर्यंत. म्हणजे प्रसूती मिळवण्यासाठी हकदार असलेल्या महिलांना जर एखादी महिला कमिशनिंग मदर जर असेल तर त्या महिलेला बारा आठवड्यापर्यंतचे प्रसूती लाभ या ठिकाणी दिला जातो. त्यानंतर अकरावा प्रश्न या ठिकाणी पहा, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम नऊ ए नुसार कोणती तरतूद करण्यात आलेली आहे? नऊ ए कलम काय सांगते या संदर्भाचा प्रश्न विचारला आहे. तर स्वतंत्रपणे ऑपरेशनसाठी वेतन शून्य रजा, पाळणाघर, निरीक्षकाची नियुक्ती आणि लागू नाही. तर याचं योग्य उत्तर असेल एक नंबरचं, स्वतंत्रपणे ऑपरेशनसाठी वेतन शून्य रजा असेल, अशा प्रकारची तरतूद नऊ ए मध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर बारावा प्रश्न पहा, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कलम अकरा ए नुसार टिंबटिंब किंवा त्याहून अधिक कामगारांना रोजगार देणाऱ्या आस्थापनांना पाळणाघराची सुविधा अनिवार्य आहे. आता एखादं ठिकाण असेल, एखाद्या ठिकाणी जर कारखाना असेल किंवा एखादा ऑफिस असेल, कोणतंही असेल, म्हणजे कोणतंही एखादा आस्थापना असेल त्या ठिकाणी काम करत असतील, महिला असतील किंवा पुरुष असतील, तर किती संख्या असेल या अशा वेळेस रोजगारांना आस्थापनांना पाळणाघराची, म्हणजे जर एखाद्या वेळेस मोठं ऑफिस असेल म्हणजे किती त्या ठिकाणी लोक काम करतायत, दहा लोक काम करत आहेत, वीस लोक काम करत आहेत किंवा तीस लोक काम करत आहेत किंवा पन्नास लोक काम करत आहेत, तर अशा वेळेस अशा आस्थापनांना किती आस्थापना असा किती लोक काम करत असतील तर त्या ठिकाणी पाळणाघराची सुविधा त्यापुढून असणं गरजेचं आहे, अशी तरतूद कलम अकरा ए नुसार दिलेली आहे. तर यामध्ये पहा बेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पन्नास कर्मचारी जर एका ठिकाणी जर काम करत असतील तर त्यासाठी महिलांना पाळणाघराची सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. जर एकोणपन्नास जरी असेल तर त्या ठिकाणी नसेल तर या कायद्याच्या अंतर्गत अशा प्रकारची तरतूद नाही, पण पन्नासच्या वर जर एखादे कर्मचारी असतील तर त्या ठिकाणी महिलांना पाळणाघराची या ठिकाणी सुविधा करणं गरजेचं आहे. त्यानंतर तेरावा प्रश्न पहा, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्टमध्ये कलम नऊ नुसार एखाद्या महिलेचा गर्भपात झाला असेल त्यावेळी गर्भपात झालेल्या दिवसापासून सलग किती आठवड्याचा कालावधीपर्यंत प्रसूतीविषयक लाभाच्या दराने वेतनसहित रजा मिळण्याचा महिलांचा या ठिकाणी अधिकार असेल? दोन, तीन, सहा. तर याचं योग्य उत्तर असेल सहा आठवड्यापर्यंत या ठिकाणी त्या महिलेला वेतनसहित रजा म्हणजे पगार पण दिला जातो आणि रजा पण मंजूर केला जातो सहा आठवड्यापर्यंत. त्यानंतर चौदावा प्रश्न या ठिकाणी पहा, प्रसूतीविषयक लाभ अधिनियमातील प्रयोजनासाठी टिंबटिंब कलमानुसार निरीक्षकाची नियुक्ती केली जाते. आता कोणत्या कलमानुसार निरी-, निरीक्षकाची नियुक्ती केली जाते? तर कलम चौदानुसार प्रयोजनासाठी म्हणजे कोणत्या प्रसूतीविषयक लाभ अधिनियमातील प्रयोजनासाठी कलम चौदानुसार निरीक्षकाची नियुक्ती केली जाते. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, एका नियोजकाने प्रसूतीविषयक लाभाची रक्कम देण्यास नकार दिल्यास किंवा स्त्रीला अनुपस्थितीच्या काळात कामावरून काढून टाकल्यास खालीलपैकी कोणती शिक्षा होते? हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, यावर शंभर टक्के प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. जर एखाद्या कारखान्यामध्ये तुम्ही काम करत असाल, एखाद्या आस्थापनेमध्ये काम करत असाल, एखाद्या गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये काम करत असाल, प्रायव्हेट ऑफिसमध्ये काम करत असाल, जर अशा वेळेस जर एखाद्या प्रसूतीविषयक अधिनियमानुसार जर तुम्हाला जर तुमचा आर्थिक लाभ जर त्या ठिकाणी जर दिला जात नसेल किंवा तुम्हाला जर कामावरून जर काढून टाकला असेल तर तशा वेळेस त्या नियुक्तकाला किंवा त्या ऑफिसरला या ठिकाणी या कायद्यानुसार कोणती शिक्षा या ठिकाणी दिली जाते? तर याचं योग्य उत्तर असले या नंबर या ठिकाणी पहा, चार नंबरचं योग्य उत्तर या ठिकाणी असेल कमीत कमी तीन महिने, जास्तीत जास्त एक वर्ष कारावास, किमान दोन हजार ते जास्तीत जास्त पाच हजार रुपयाचा दंड. या ठिकाणी चौथ्या नंबरचा पर्याय बरोबर आहे. परत एकदा मी रिपीट करतोय, हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न असेल. कमीत कमी तीन महिने या ठिकाणी आणि जास्तीत जास्त एक वर्ष कारावास होईल आणि कमी कमीत कमी दोन हजार आणि जास्तीत जास्त पाच हजार रुपयाचा दंड त्या व्यक्तीला त्या ठिकाणी या कायद्याच्या अनुसार दिला जातो. तर अशा प्रकारे एकूण प्रसूती विषयक लाभ अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधले आपण महत्त्वपूर्ण पंधरा प्रश्न डिस्कस केलेत. एक महत्त्वपूर्ण प्रश्न होते. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चनमध्ये जर ऐंशीपैकी ऐंशी गुण घ्यायचे असतील तर आपला हा प्रश्नसंच जॉईन करू शकता. एकशे नव्याण्णव रुपये फीस नाही, तर फक्त शंभर रुपयामध्ये हा कोर्स बाय करू शकता. आज ऑफर आहे, आज आणि उद्या ह्या ठिकाणी हा कोर्स बाय करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण टॉपिक घेऊन या. जर चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद, thank you.